गेल्या अनेक दिवसांपासून अवैधरित्या वाराई हमाली ट्रक मालकांकडून वसूल केली जात होती. त्याच्या विरोधात कोपरगाव तालुका ट्रक चालक मालक असोसिएशन तसेच राज्यातील विविध संघटनांच्या वतीने आंदोलने करण्यात आली आणि गेल्या पाच सहा वर्षांपासून अवैधरित्या वाराई हमाली वसूल केली जात होती. त्या विरोधात शासन स्तरावर पाठपुरावा सुरू होता. अखेर ट्रक चालक मालकांच्या या लढ्याला यश आले असून अवैध वाराई हमाली वसूल करणाऱ्यांवर आता कायदेशीर कारवाई होणार आहे, असा आदेश पणन संचालनालय यांच्या वतीने नुकताच काढण्यात आला आहे. याची प्रत कोपरगाव तालुका ट्रक चालक मालक असोसिएशन यांच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव नानासाहेब रणशूर यांना देण्यात आला आहे. यावेळी कोपरगाव तालुका ट्रक चालक मालक ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष आयुब कच्ची, सचिव शैलेश रावळ, खजिनदार उल्हास दोशी, मनोज अंभोरे, वसीम जगन शिरसाट, विकास वाळुंज, योगेश वाळुंज, उमेश महाराज, किरण वैद्य, सुरेश दवंडे, विठ्ठल पानखडे, हबीब, अमोल शिरसाट, विशाल पवार आदींसह अनेक मालक चालक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही कोपरगाव तालुक्यातील सर्व ट्रक चालक मालक व ट्रान्सपोर्टर आहोत. आमचा फक्त माल वाहतुकीचा व्यवसाय आहे, परंतु माल वाहतूक करताना जे अवैधरित्या वाऱ्या घेतली जाती याचा आमचा काही संबंध नसताना ही अवैधरित्या आमच्या ट्रक चालक मालकाकडून वसूल केली जात होती. याचा आम्ही शासनाकडे पाठपुरावा केला. त्या पाठपुराव्याला यश आलं. दिनांक सहा नऊ दोन हजार सोळा रोजी शासनाने जी आर काढला, परंतु त्याची अंमलबजावणी ही हो होत नव्हती आणि त्या संदर्भात आमच्या राज्यातील देशातील सर्व संघटनांनी याबाबत लढा दिला. त्या लढ्याला यश आलं आणि काल दिनांक सोळा रोजी सोळा एक दोन हजार चोवीस रोजी पणन संचालनालयाने राज्यातील सर्व मार्केट कमिटी आणि सर्व आडत व्यापारी व संपूर्ण व्यापाऱ्यांना त्यांनी परिपत्रक काढलं का ट्रक चालकांचा, मालकांचा, ट्रान्सपोर्टरचा या अवैध वाराईशी काही संबंध नाही आणि त्यांच्याकडून ही वसूल करण्यात येऊ नये आणि समजा कोणी कोणी तक्रार केली तर त्या तक्रारच्या अनुषंगाने पोलीस स्टेशननी त्यांच्यावर कारवाई करायची आहे आणि मार्केट कमिटीने संबंधित व्यापारी त्यांचं लायसन अनुज्ञप्ती रद्द करण्याचं या परिपत्रकामध्ये स्पष्ट निर्देश दिलेले आहे. आणि या जो आमचा लढा होता, आमचे जे संपूर्ण कोपरगावातील, तालुक्यातील, राज्यातील सर्व ट्रक चालक मालक ट्रान्सपोर्टर यांच्या लढ्याला यश आलेलं आहे आणि हे सर्व तळागाळातील व मोठे सर्वांचं सांघिक यश आहे.
किती अ, महिन्यांपासून, किती वर्षांपासून तुम्ही पाठपुरावा करत होता?
दिनांक सन दोन हजार सोळा साली हा जी आर निघाला आणि सतरापासून आणि मध्यंतरी जो कोविड काळ होता याच्यामध्ये सुद्धा आमचा पाठपुरावा चालू होता.
पाच वर्ष झाले.
तो वेळोवेळी आम्ही तहसीलदार, कलेक्टर यांच्याकडून जसे आदेश प्राप्त करत गेलो आणि त्या कागदपत्राच्या पूर्ततेच्या अनुषंगाने पणन संचालनालयाने असे आदेश काढले. हा सर्व चालक मालकांचा, ट्रान्सपोर्टरचा याचा विजय आहे आणि त्यांच्या प्रयत्नाला आलेलं यश आहे.